हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज ना आजचा जो vlog आहे तो विशेष आहे, कारण आज कविता जी माझी बहीण आहे लहान, तिचा थोडासा makeover करणार आहोत. तिची जी टिपिकल hairstyle, खूप वर्षानुवर्ष तिची hairstyle आहेत, तर ती hairstyle आम्ही आज थोडी चेंज करणार आहोत. तिचा नवीन haircut करणार आहोत. तर बघूया ती कशी दिसते त्या haircut केल्यानंतर. तर vlog शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही चाललो आहोत इथंच पार्लरमध्ये. तर आता नेशा आम्ही दोघं बहिणी एकत्र आलोच आहोत, तर म्हटलं चला इथं पण छान छान पार्लर आहे, तर जाऊन तिथं थोडासा makeover करूया. तर आधी तुम्हाला आता कविताची जी hairstyle आहे ते तुम्हाला दाखवते. जे तुम्ही आताच्या हे जे गावाकडचे vlog सुरू आहेत त्यामध्ये तुम्ही पाहिलीच असेल, पण आतासुद्धा तिची hairstyle बघा. कविता इकडे ये. तर आता ही कविता अशी hairstyle करते जी जळगाव भुसावळची प्रसिद्ध hairstyle आहे. तर ती असे हाफ केस घेऊन क्लचर वगैरे म्हणजे पिन लावते आणि खाली वेणी घालते. छान असे लांब तिचे केस आहेत, पण ह्या केसांना थोडासा वेगळा लुक द्यायचा आहे. केस आम्हाला शॉर्ट नाही करायचे, वेगळा लुक, जेणेकरून ती थोडीशी वेगळी hairstyle करणार. तर त्यासाठी आम्ही आज जात आहोत पार्लरमध्ये आणि तिचा छोटासा makeover करणार आहोत. तर चला vlog पूर्ण बघा. पार्लरकडे जाताना आम्हाला एक सुंदर रांगोळी दिसली. पुढच्याच गल्लीमध्ये एका ओळखीच्या बहिणींनी ही रांगोळी घातली होती, तर मन राहवलं नाही, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. बघू शकता दोन्ही साईडला किती छान त्यांनी ऊस वगैरे त्यांनी काढलेला आहे, मध्ये तुळशी वृंदावन काढलेलं आहे. आणि हे तुळशी विवाहाच्या एक दिवस आधीची ही रांगोळी आहे. खूप सुंदर त्यांनी रांगोळी काढली आहे.
हाँ, ऐसे रखती मैं, यानी ऐसे हाफ पिन लगा के चोटी डालती, तो मेरे को थोड़ा मेरा लुक चेंज करवाना है।
अच्छा, तो कैसा रखूं?
इसलिए तो नहीं, ऐसे में अब फिर क्लचर लगाऊं, फिर अब हाँ अगर step cut हुआ तो इसी लेके।
कहाँ रहते हो आप?
जलगांव।
तेल तो नहीं लगा है?
नहीं।
तो थोड़े शॉर्ट करवा लो ना बाल।
मैं उसको वही बोली की थोड़े शॉर्ट करवा ले.
मजा नहीं आएगा step cut में। मैं तो स्टेप डाल दूंगी, पर उसमें शॉर्ट में थोड़ा अच्छा लगता है।
फिर भी ज्यादा शॉर्ट मत करो फिर, यानी देखो।
फिर भी आप बताओ।
थोडे पुढून आणि करू दे. मग तर काय वरतून पुन्हा तशीच तू लाव.
थोडे तो छोटे कितने कर लिए?
म्हणजे पुढून ना थोडे छोटे करशील ना, आणि मग अर्ध्या केसामध्ये क्लचर लाव, पण पुढून थोडंसं काहीतरी कर. haircut सुरू झालेला आहे, तर ते step cut करत आहेत. तर पार्लरवाला ज्या मॅडम आहेत, तर त्यांच्या आणि माझ्या दोघांच्या आमच्या सल्ल्याने तिने haircut केला. तर खूप छान दिसत होता तिच्यावर. तर आता सुरू आहे haircut आणि जान्हवी इथं त्यांची हेल्प करत आहेत, कारण जान्हवी इथंच beautician चा कोर्स वगैरे करत होती, पण आता तिचे कॉलेज वगैरे स्टार्ट झाले आहे तर ती कॉलेज करत आहेत. तर ओळखीच्याच मॅडम होत्या, अगदी व्यवस्थित त्यांनी म्हणजे सुचवलं आम्हाला आणि कविताला सूट होईल तशाच प्रकारची त्यांनी हेअरकट केला. केसांना जास्त लहान म्हणजे केलं नाही, कापले नाही, लांबी थोडीशीच कमी केली आहे, बाकी तेवढीच राहू दिली आहेत, कारण लांब केसच म्हणजे तिची सुंदरताला इन्हॅन्स करतात. तर बघू शकतात पार्लर तर छान आहेत, जसं आपलं सिटीमध्ये असतं तसंच, पण आपल्या शहरामध्ये जरा रेट जास्तच असतात, तर त्याप्रमाणे नगर किंवा गावांमध्ये कमी रेट असतात. तर ठीक आहे, रेट वगैरे तर आपण काही जास्त म्हणजे मॅटर करत नाही, फक्त आपण जर काही लुक चेंज करायचं असेल तर आपल्याला तो योग्य ते सजेशन पार्लरवाल्यांकडून जर मिळालं तर खूप चांगलं असतं. म्हणजे आपला जो लुक आहे त्याला जर वेगळं काही चेंज करायचं असेल तर त्यांचा सल्ला घेतला, त्यांच्या सल्ल्याने केलं तर छान होतं. तर इथं तिचे केस वगैरे कापून झालेले आहेत आणि ड्रायर लावलं जात आहेत. तर थोड्या वेळाने तुम्हाला कळेलच की तिचा जो लुक आहे नवीन तो कसा झाला आहे. तर बघू शकतात, तर केस कट केलेले आहेत, बॅक साईडचे तुम्हाला दाखवत आहेत, फ्रंट साईडचे तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवेल. तर खूप छान अशी ती क्लचर लावेल तेव्हा तिची केसांची लांबी तर तशीच आहे, पण त्यांना छान असे लेअर दिसतील. तर खूप मस्त असा हा haircut झालेला आहे तिचा, खूप छान दिसतो. तर बॅक साईडला थोडंसं काहीतरी तिचं चेंज झालं आहे, ते वेणीपेक्षा ते आता हे क्लचर लावेल तर छान दिसेल. तर असं तिला मी खूप फोर्स करून तिचा हा लुक चेंज करायला लावलेला आहे. बघू तो किती दिवस राहणार आहे आणि ते किती दिवस त्याला कॅरी करते. तर आम्ही तिला अगदी म्हणजे सांगितलं आहे बळजबरीने की तू असंच hairstyle ठेवायची, आता वेणी वगैरे घालू नको. पण I hope so की ते कंटिन्यू असंच स्टाईल ठेवेल, बघूया पुढे. तर ते केस वगैरे कापून झाला आहे, फ्रंटचे केस तिचे थोडेसे राहिले होते सेट करायचे, ते केल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. घरी आल्यावर तुम्हाला तिचा haircut दाखवते. कविताचा makeover झालेला आहे. तर कविताने step cut केलेला आहे, बघू शकतात. क्लचर लावलेला आहे. आता थोडं वर लावायचं कविता क्लचर, आणि हां मोकळे करून दाखवा जरा छान असे, बघू शकतात. तिच्या केसांची लेंथ खूप जास्त आहे, त्यामुळे त्यांनी भरपूर म्हणजे स्टेप टाकले आहेत. समोरून दाखव.
इकडे ये जवळ, बघू शकता. तर जी कविता एकदम पूर्ण मागे न्यायची केसांना क्लचर लावण्यासाठी, आता थोडंसं वन साईड केस हे केलेले आहेत, बघू शकतात. तर कसं वाटतं तुम्हाला कविताचं लुक? कशी वाटते कविता? भारी ना? आम्हाला तर खूप आवडला कविताचा हा makeover आणि थोडासा चेंज, आणि अजून तरुण दिसायला लागली आहेत कविता. <laughs> खूप छान दिसत आहेत खरंच खूप, म्हणजे आम्हाला तर खूपच आवडलेला आहे.
हाँ.
तर आजचा हा vlog तुम्हाला आवडला असेल, स्पेशल कविताचा makeover चा, तर ह्या vlog ला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.